न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
एवढ्या कमी कालावधीमध्ये जागतिक बाजारपेठेत या कंपनीने खूप मोठं नाव बनवलेलं आहे आणि एवढं मोठं नाव करून जागतिक बाजारपेठेत ही कंपनी एक्सपोर्टमध्ये म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जे ट्रॅक्टर पाठवते त्यामध्ये ही कंपनी भारतामध्ये नंबर 1 ला आहे.
ट्रॅक्टर क्षेत्रात नावाजलेली सोनालिका कंपनीने गुरुकृपा ट्रॅक्टरच्या माध्यमातून मोठ्या थाटामाटात शेतकरी मेळावा संगमनेर येथे साजरा केला.
हे या कंपनीचे वैशिष्ट्य आहे. नवनवीन मॉडेल दरवर्षी शेतकऱ्यांसाठी नवनवीन.
या मेळाव्यात अनेक शेतकरी मित्रांनी ट्रॅक्टर खरेदी केले. 22 HP पासून ते 70 HP पर्यंतच्या सर्व सिरीज या शोरूममध्ये ग्राहकांच्या पसंतीस उतरल्या. सोनालिका कंपनीचे एरिया हेड बाळासाहेब गर्जे आणि गुरुकृपा ट्रॅक्टरचे बादशाह गुंजाळ डॉक्टर स्वप्नील डोंगरे यांनी सर्व शेतकरी बांधवांचे आभार मानले. आलेल्या सर्व शेतकरी बांधवांचे सोनालिका कंपनी आणि गुरुकृपा ट्रॅक्टरच्या वतीने फेटे बांधून स्वागत करत सत्कार करण्यात आला आहे.
ज्या कारला येतात किंवा आपण पाहिलं असेल ट्रॅक्टर इंडस्ट्रीमध्ये पहिल्यांदाच ट्रॅक्टरला प्रोजेक्टेड लॅम्प्स आले. याच्यामुळं काय होतं, रात्री अपरात्री जेव्हा आपण ट्रॅक्टर चालवत असतो अशा वेळेस तुम्हाला व्हिजिबिलिटी जास्त लांबची राहते व्यवस्थित. बट हा बोनट जो आहे हा याला आपण हायड्रॉलिक केलेला आहे. आपण बाकीच्या ट्रॅक्टरचं पाहिलं तर साईडने तुम्ही या ठिकाणी एक लॉक असतो, इकडे एक लॉक असतो, ते खोललं जातं. इथे एक बटन आहे, ते जसं तुम्ही टिक करता त्याच्यानंतर किंवा चावी जरी फिरवली हा बोनट ऑटोमॅटिकली तुमचा पूर्ण जेवढा हवा तेवढा ओपन होतो. दुसरी इम्पॉर्टंट, हा जो बंपर आहे हा कंपनी फिटेड बंपर आहे. हा बंपर आणि तुम्ही चारही बाजूने रॅडिएटरचा फॅन हवा आत घेऊ शकतो, ज्याच्यामुळे रॅडिएटरमधील जे कूलंट असेल त्याचं सर्क्युलेशन असेल ते प्रमाणापेक्षा जास्त थंड होऊन इंजिन.
यानंतर शेतकऱ्यांना ट्रॅक्टरची चावी देण्यात आली. त्यानंतर सर्व शेतकरी बांधवांची भोजनाची व्यवस्था सद्गुरू हॉटेल या ठिकाणी करण्यात आली होती. न्यूज सुपर वन साठी दिनेश बांगर, संगमनेर.